नमस्कार मित्रांनो मित्रांनो देवदर्शनाय टी व्ही या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, काल चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशभरातील अनेक ठिकाणी दत्त जयंती साजरी केली गेली. कालच्या दिवशी अनेक भाविक सद्गुरू आणि त्यांच्या विविध दैवी रूपांची पूजा आराधना करण्यात आली. हिंदू धर्मामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महादेवाचा अवतार असलेल्या भगवान दत्तात्रेयांना पूजनीय मानले जाते. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला श्री दत्तात्रेयांचा जन्म झाला होता. त्यामुळे या दिवशी देशभरात दत्त जयंती साजरी केली जाते. दत्तात्रेय भगवान म्हणजेच त्रिमूर्तीच्या या अवताराला गुरुवंशातील पहिला गुरु मानले जाते. इथे खूपच सुंदर अशी दत्तात्रेय भगवानाची रांगोळी काढण्यात आली. श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्तगुरूंचेच अवतार आहेत. यंदा चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशभरातील अनेक ठिकाणी दत्त जयंती साजरी केली गेली. या दिवशी अनेक भाविक सद्गुरू आणि त्यांच्या विविध दैवी रूपांची पूजा आराधना करतात. त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्तगुरूंचे अवतार असल्यामुळे श्री स्वामी समर्थ यांच्या मठामध्ये भक्त भाविकांची गर्दी जमली आहे. इथे छोट्या छोट्या मूर्त्या, देवांच्या मूर्त्या विकल्या जात आहेत. श्री स्वामी समर्थ. दत्तात्रेय भगवान हे स्वतः आदर्शवादी योगी आणि संन्यासी आहेत आणि स्वामी समर्थ हे त्यांचेच भौतिक रूप मानले जातात. दत्तात्रेय भगवानाचे एकूण सोळा अवतार आहेत. ब्रह्मदेव, विष्णू आणि शिव यांच्या अंशातून प्रकट झालेले अवतार. योगेंद्र, अमृत, अतुल, सूर्य, चंद्र, वीर, हंस, प्रजापती, विश्वंभरा, दत्तात्रेय, उपेंद्र, देवदेव, सिद्धराज, लीला आणि जया.
अशा प्रकारे दत्तात्रेय भगवानाचे एकूण सोळा अवतार आहेत. हे अवतार विविध युगामध्ये लोकांना सत्य मार्ग दाखवण्यासाठी आणि दुष्ट शक्तींचा नाश करण्यासाठी प्रकट झाले. दत्त संप्रदायात त्यांच्या सोळा अवतारांचे स्मरण आणि पूजा केली जाते. मठामध्ये प्रत्येक झाडाला लाइटिंग टाकून खूप सुंदर असं सजवण्यात आलेलं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठामधील जे यज्ञ करण्याचे जे कुंड आहे त्या कुंडाची प्रदक्षिणा घालताना भक्त भाविक. इथे झाडाखाली दत्तात्रेय भगवानाची मूर्ती आहे व श्री स्वामी समर्थांची एक फोटो सुद्धा आहे. हे झाड उंबराचे म्हणजेच औदुंबराचे. दत्तात्रेय भगवान हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तिन्ही देवतांचे एक रूप आहेत. श्री स्वामी समर्थ महाराज हे ह्याच श्री दत्त भगवानाचे एक रूप आहेत, एक अवतार आहेत, जे की ह्या कलयुगात भक्तांसाठी मार्गदर्शन करण्यासाठी प्रकट झाले आहेत.